नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
अक्कलकोट शहर व परिसरात दुपारी 3च्या सुमारास वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने हजेरी लावली. जेऊर, गौडगाव, भोसगा येथे अवकाळी पावसात वीज पडून 3 जनावरे मृत झाली. यात 3 लाखाचे नुकसान झाले आहे. तालुका पशुधन विस्तार अधिकारी दिनेश मुरुमकर यांनी घटनास्थळी भेट दिली. रविवारी तालुक्यात गौडगाव येथील पशुपालक सिद्धण्णा हिरगणा माळी यांचे 40,000 रुपये किमतीचा खोंड, भोसगा येथील विशाल अशोक सगर यांची 60,000 रुपये किमतीची म्हैस, जेऊर येथील महादेव प्रभू फुलारी यांचे 60,000 रुपये किमतीचा बैल वीज पडून ठार झाले. तासभर पावसाने झोडपून काढले. वादळी वारा, विजेचा कडकडाट, ढगाच्या गडगडाटासह तासभर पाऊस झाला. पावसाने वातावरणात मोठा बदल झाला. संध्याकाळी गारवा निर्माण झाला.